नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired YouTube चॅनलमध्ये. तर बघा, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. आता कोणत्या रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे? तर बघा, पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आत्ताची अपडेट आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं तू बघा, अन्नपूर्णा योजना ही योजना पिवळे रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड धारकांसाठीच आहे. पांढरे रेशन कार्ड वाल्यांना ही योजना लागू होणार नाही. म्हणून पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांना ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता ही अन्नपूर्णा योजना कोणाला मिळणार आहे? तर बघा, अन्नपूर्णा योजना या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील रहिवासींसाठीच आहे. फक्त 5 व्यक्ती असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. इथं तुम्ही हे सुद्धा लक्षात असू द्या, ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये 5 व्यक्ती आहेत अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नापेक्षा जास्त असू नये. ही योजना फक्त गरीब लोकांसाठी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांसाठी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आता अन्नपूर्णा योजनेसाठी लागणारी कागदपत्रे, तर बघा, अन्नपूर्णा योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आहे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, पासपोर्ट फोटो, पत्त्याचा पुरावा आणि कौटुंबिक ID पुरावा. तर अशा प्रकारे इथं तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. नंतर अन्नपूर्णा योजना म्हणजे काय? तर भरपूर जणांच्या मनात प्रश्न येतो की अन्नपूर्णा योजना म्हणजे काय, अन्नपूर्णा नावच का बरं दिलं? तर बघा, योजनेचे नाव अन्नपूर्णा योजना आहे आणि लाभार्थी कोण आहेत? तर दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच जे रेशन कार्ड असलेले व्यक्ती, असेच व्यक्ती काय या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता अर्ज कसा करायचा? ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीनी आपण अर्ज करू शकतोय. नंतर बघा, अन्नपूर्णा योजनेमध्ये काय काय असणार आहे? तर अन्नपूर्णा योजनेमध्ये काय असणार आहे म्हणजे याचा योजनेचा लाभ कसा मिळणार आहे? तर बघा, एका वर्षामध्ये तुम्हाला 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत आणि ही योजना फक्त गरीब लोकांसाठी आणि रेशन धारकांसाठी खास सुरू केलेली आहे. तर अशा प्रकारे अन्नपूर्णा योजना ही लागू केलेली आहे. तर आता इथं बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील जे पात्र महिला आहेत म्हणजे एका कुटुंबातील एकच देखील आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. त्यात उज्ज्वला गॅस योजनेतील लाभार्थी महिलांसह मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचाही याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. यानुसार सोलापूर जिल्ह्यातील अंदाजे 3 लाख महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. आता अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्यांनी गॅस एजन्सी धारकांकडून रोख पैसे देऊन 830 रुपयाचा गॅस सिलेंडर विकत घ्यावा लागेल. त्यानंतर केंद्र सरकारकडून 300 रुपयाची सबसिडी, तर उर्वरित जे 530 रुपये राज्य शासनाकडून त्या लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा होतील. एका वर्षात कितीही गॅस सिलेंडर विकत घेतले तरी देखील दरवर्षी केवळ 3 सिलेंडरच या महिलांना मोफत मिळणार आहेत. लाडकी बहीणसाठी बघा, 6 लाख अर्ज हे संभाव्य पात्र अवघे 9,000 जिल्ह्यातील 5,92,000 अधिक महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत अर्ज केलेले आहेत. आणि जेवढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज पात्र अर्जदार आहेत त्यांना अन्नपूर्णा योजनेचा हा लाभ मिळणार आहे.
तर अशा प्रकारे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता जे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांच्यासाठी ई केवायसी केलेली असणे हे खूप गरजेचं आहे. ई केवायसी केलेली नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही.